अनेक लोकांच्या घरावरील सोलर वॉटर हीटर हा काही कालावधीनंतर गरम पाणी कमी करायला सुरुवात करतो. यामुळे अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. आपण आज बघणार आहोत सोलर वॉटर हीटरची सर्विसिंग कशा पद्धतीनं केली जाते व सोलर वॉटर हीटरची सर्विसिंग केल्यानंतर आपल्याला काय काय फायदे होऊ शकतात.
यासाठी प्रत्येकाने आपापल्या सोलरची सर्विसिंग करून घ्यावी. आपण आता बघू शकता, या सोलरच्या पाईपमधून क्षार बाहेर पडत आहेत. या क्षारांमुळे सोलरची कॅपॅसिटी कमी होऊन सोलरमध्ये कमी गरम पाणी तयार होते व यामुळे सोलरचं गरम पाण्याचे ॲव्हरेज कमी होते. बघू शकता, सोलरमधून अतिशय मोठ्या प्रमाणावरती क्षार बाहेर पडलेले आहेत.